आपल्या जीवनात कोणतेही काम करताना, कोणतेही उद्दिष्ट साध्य करताना, कोणतंही नवीन पाऊल उचलताना आपल्या प्रत्येकाच्या मनात येतं की आपण असं केलं तर लोक काय म्हणतील. कोणतेही काम करताना आपल्या मनात कधीच विचार आणू नका की लोक काय म्हणतील. लोक काय म्हणतील हा विचार सोडून द्या, कारण आयुष्यात नेहमी आपल्याला पुढे जायचं असेल तर याकडे दुर्लक्ष करणं खूप गरजेचं आहे. लोक चांगलं किंवा वाईट दोन्ही पद्धतीने बोलत असतात, बरोबर किंवा चुकीचं दोन्ही मार्गाने आपल्याला सल्ले देत असतात. पण शेवटी काय करायचं आहे ते आपण स्वतः ठरवायचं आहे. जर आपण लोकांवर डिपेंड राहिलो, लोक काय म्हणतील या विचारावरती आपलं प्रगती थांबवू राहिलो तर याला काहीच अर्थ नाही. म्हणून जग काय म्हणेल या विचाराला पाठीमागे सारून आपण पुढे कसं जायचं या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे. कारण लोक काय म्हणतील हा विचार सोडून जर आपल्याला पुढे जायचंच आपण ठरवलंय तर आपल्याला बऱ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष करणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येकाच्या मनात हा येणारा जो विचार आहे तो आपली प्रगती खुंटवून टाकतो. आपल्या प्रगतीचा सगळ्यात मोठा शत्रू असतो की लोक काय म्हणतील, आणि हाच विचार आपल्याला एखादं नवीन पाऊल, एखादं नवीन ध्येय साध्य करण्यासाठी मागे ओढतो. म्हणूनच ज्या वेळेला तुमचं उद्दिष्ट, तुमचं ध्येय स्पष्ट असेल त्यावेळेला लोकांचा विचार करू नका. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रत्येकाला खुश करणं या जगात अशक्य आहे. या जगात तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुम्ही प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत. ती एक अशक्य गोष्ट आहे. म्हणूनच प्रत्येकाला खुश ठेवण्यापेक्षा स्वतःच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करा. जेवढं शक्य असेल तेवढं समोरच्याला खुश नक्कीच ठेवा. पण काहींना तुमचं काम आवडेलच, काहींना आवडणारच नाही. प्रत्येकाच्या विचारानुसार, त्याच्या विचारसरणीनुसार तो तुमच्या यशाकडे, तुमच्या कामाकडे, तुमच्या व्यक्तिमत्वाकडे बघत असेल. त्यामुळे प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा स्वतःवर फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाची वागण्याची पद्धत, प्रत्येकाचा दृष्टिकोन हा पूर्णपणे वेगळा असतो. त्यामुळे कोणाकडेही लक्ष न देता स्वतःवरती फोकस करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, लोक तेवढ्यापुरतं बोलतात. ही अगदी खरी गोष्ट आहे. आज तुम्ही काही नवीन केलं, नवीन पाऊल उचललं तर लोक बोलतीलही, टीका करतील. तुम्ही केलेल्या तुमच्या पावलांवरती त्यांना आक्षेपही असेल, पण उद्या ज्या वेळेला याच गोष्टी ते विसरूनही जातील. लक्षात ठेवा, ते तात्पुरते बोलतील. त्यांचं बोलणं तात्पुरतं असलं तरी तुमचं ध्येय कायमचं आहे हे लक्षात नेहमी असू द्या. लोक काय म्हणतील हा विचार तुम्हाला थांबवतो, पण मी काय करू शकतो हा विचार तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये पुढे नेतो. तुमचं आयुष्य हे तुमचं आहे. लोकांच्या मतांचा विचार करण्यापेक्षा स्वतःच्या स्वप्नांना महत्त्व द्या, ते जास्त महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जीवनात अपयश आलं तरी त्याला सुद्धा किंमत द्या.
लोक तुम्हाला आलेल्या अपयशावरती बोट ठेवतील, पण तुम्हाला मिळालेले अपयशाचे धडे तुमच्या जीवनात यश नक्कीच मोठं करतील हे नेहमी लक्षात ठेवा. लोकांनी दिलेले वाईट अनुभव, लोकांनी केलेल्या वाईट टीका हे सगळं विसरा आणि अनुभवाला देव माना आणि नक्कीच पुढे जा. असं म्हणतात, experience is a best teacher in our life. म्हणूनच आपल्याला येणारा प्रत्येक अनुभव आपल्या जीवनामध्ये खूप चांगलं काम करून जातो. म्हणून अनुभवाला देव मानणं ही सगळ्यात अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मिळालेल्या यशाने हुरळून जाऊ नका आणि मिळालेल्या अपयशाने खचून जाऊ नका. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःला प्रश्न करा की आयुष्यात आपल्याला काय महत्वाचं आहे, आपलं ध्येय की लोकांनी दिलेले बोथट प्रश्न की लोकांनी केलेल्या टीका. या सर्वांचा जेव्हा तुम्ही विचार कराल त्यावेळेला तुम्हाला समजेल की आयुष्यामध्ये आपल्याला आपल्या ध्येयापेक्षा काय महत्वाचं आहे ते. जर तुम्हाला आयुष्यामध्ये जिंकायचं असेल तर विचारा स्वतःला की हे सगळं योग्य आहे का, मी जे करत आहे ती योग्य दिशा आहे का. जर तुम्हाला त्याचं उत्तर हो मिळालं तर दुसऱ्यांचं मत, इतरांचं मत यापुढे गौण आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. मला एक सांगा, लोक तुमच्या आयुष्याची, लोक तुमची जबाबदारी घेत नाहीत, तुमच्या ध्येयाचीही जबाबदारी घेत नाहीत, मग तुम्ही त्यांच्या मतांची जबाबदारी का घेता? त्यांच्या मतांचा एवढं महत्त्व देऊ नका. आता पाचवी गोष्ट म्हणजे यश मिळाल्यानंतर याच लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असतो. त्यांची नजर आपल्या यशाकडे बघणारी खूप वेगळी असते. हीच लोक जी आपल्याला काल टोचत होती, बोचून बोलत होती, तेच लोक उद्या तुम्हाला तुमच्या यशाकडे बघून टाळ्या वाजवतील. त्यामुळे याच लोकांचा विचार करण्यापेक्षा तुमच्या यशाचा, तुमच्या प्रगतीचा विचार करा. इतिहासात पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक यशस्वी माणसाला लोकांनी आधी हसवलं आहे, कमी लेखलं आहे आणि त्याच लोकांनी उद्या यशस्वी झाल्यावरती सॅल्यूट देखील मारलेला आहे. त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष अजिबात देऊ नका. लोक काय म्हणतील यापेक्षा मला काय वाटतंय हे महत्वाचं.